मित्रांनो, आज प्युअर प्राइस ॲक्शनच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. इथे बँक निफ्टीचा चार्ट लावलेला आहे मित्रांनो, पाच मिनिटाचा. कन्सेप्ट लहान आहे, सिम्पल आहे, पण खूप महत्त्वाची आहे आणि ह्या कन्सेप्ट मित्रांनो सहजासहजी कोणीच सांगत नाही. या सर्व क्लासमध्ये सांगितल्या जाणाऱ्या युनिक कन्सेप्ट आहेत, पण या युनिक कन्सेप्ट खास मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर आणलेल्या आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो ही टेक्निक आपण ऑप्शनच्या चार्टवर सुद्धा लावून पाहिलेली आहे, तर ती कशा प्रकारे वर्क करते चला तर पाहूया. मार्केट गॅप अप ओपन झालं, वरच्या दिशेला गेलं, वरतून मार्केट खाली आलं आणि परत इथून बाउन्स बॅक घेऊन मार्केट वर गेलं. तर ही प्राइस ॲक्शन तर आपल्याला समजली, पण मार्केट गॅप अप झाल्यानंतर कधी ओव्हरऑल बुलिश ट्रेंड आहे तर मार्केट किती खाली येऊ शकतं, हा कधी तुमचा प्रश्न असेल तर ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. ज्यांनीही फिबोनाशीचा व्हिडिओ पाहिला असेल, मी I बटनला लिंक देऊन देईल आणि एंड स्क्रीनला पण टाकेल, तर त्यांना माहिती फिबोनाशी कशा प्रकारे यूज करतात. तर आता आपण फिबोनाशीचा या ठिकाणी कशा प्रकारे वापर करू शकतो आणि एक्झॅक्टली आपली लेवल आपल्याला कशी या ठिकाणून मिळू शकते. तर प्रिव्हियस दिवसाची जी कॅन्डल आहे मित्रांनो शेवटची, तिचा लो तुम्ही मार्क करायचा आहे आणि पहिली कॅन्डल आहे त्याचा हाय तुम्ही मार्क करायचा आणि त्याचा हाय मार्क केल्यानंतर तुम्ही काय करायचं, त्याला थोडंसं एक्सटेंड करून घ्यायचं आहे. मग प्रिव्हियस कॅन्डलचा लो कधी तुम्ही पाहिला तर तुम्हाला लो कुठे पाहायला मिळतो या ठिकाणी आणि नेक्स्ट दिवसाच्या कॅन्डलचा हाय कुठे या ठिकाणी. या दोन लेवल आपण आयडेंटिफाय केल्यानंतर फिबोनाशीमध्ये आपण काय पाहिलेलं होतं, गोल्डन झोन मित्रांनो. तर गोल्डन झोन कोणता आहे, झिरो पॉईंट फाईव्ह ते झिरो पॉईंट सिक्स वन एटचा. या ठिकाणी तुम्हाला इथे गोल्डन झोन पाहायला मिळतो आणि त्या गोल्डन झोनवरनच मार्केटने बाउन्स घेऊन वरच्या दिशेला गेला. मग गॅप अप ओपन झाल्यानंतर कधी आपल्याला समजत नाही आपण बाय कुठे इनिशिएट करायचं. तर या ठिकाणी मित्रांनो आपण कधीही अशा प्रकारची लेवल काढली आणि ह्या लेवल जवळ आल्यानंतर कुठेतरी इथे बुलिश कॅन्डल बनायला सुरुवात झाली तर तुम्ही इथे बाय करू शकता. स्टॉप लॉस तुमचा या लेवलच्या खाली असणार आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकतात की स्टॉप लॉस किती लहान आहे. आणि या ठिकाणून कधी आपण पॉइंट काउंट करायचा विचार केला की आपण किती पॉइंट कॅप्चर करू शकतो, तर ह्या लेवल पासूनच कधी आपण मेजर घेतलं मित्रांनो, जिथे हायर पॉइंट आहे तिथे कधी आपण प्लेस केलं तर आपल्याला इथे पाहू शकता तीनशे चोवीस पॉइंट आपण बँक निफ्टीमध्ये वन वे मूव्ह घेतलेली मित्रांनो. वन वे मूव्ह मध्ये आपण इथे कॅप्चर करू शकले कशाच्याद्वारे, फिबोनाशीचा यूज करून आपण इथे एक बिग ट्रेड ॲक्टिव्ह केलेला आहे. दुसरी गोष्ट, कधीही मित्रांनो मार्केट गॅप अप ओपन होतंय ना, तर मार्केट गॅप अप कुठे होतं ओपन होतं हे पाहणं गरजेचं आहे. कधी तुम्ही नीट पाहिलं तर इथे मार्केटने लास्ट दिवसाला रजिस्टन्स घेतलेलं होतं आणि मार्केट नियर अबाउट त्याच्या जवळच ओपन झालं. मार्केट वर गेलं आणि सेम जिथे रजिस्टन्स मार्केटने घेतलेलं होतं तिथूनच मार्केटने रिजेक्शन घेतलेलं आहे. आता याच ठिकाणी मार्केट इथे कुठेतरी ओपन झालं असतं तर मार्केटकडे वरच्या साईडला जाण्यासाठी मोमेंटम होती, पण मार्केट ऑलरेडी रजिस्टन्सच्या आसपास ओपन झाल्या असल्या कारणाने मार्केटने तिथे पुलबॅक घेतलेला होता. तर या दिवशी आपण आपल्या Telegram ग्रुपला पण मेसेज टाकलेला होता सकाळी की आपल्याला डीपमध्ये बाय करायचं. मार्केट खाली येते म्हणून आपण लगेच निगेटिव्ह ट्रेड इथे इनिशिएट करायचा नाही मित्रांनो, कारण ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. आता तुम्ही म्हणणार की हे एकच दिवस झालं असेल, तर मी तुम्हाला अजून उदाहरणं दाखवतो की त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिमिलर फिबोनाची लेवल कशा प्रकारे काम करते हे पाहायला मिळेल. याच्यासाठी मित्रांनो तुम्ही फिबोनाचीचा जो व्हिडिओ आहे तो कधी तुम्ही नीट पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं कन्फ्युजनसुद्धा दूर होताना दिसणार आहे. तर मित्रांनो आता इथेही आपल्याला आहे ना गॅप अप दिसतोय, मार्केट गॅप अप आहे आणि वरतून मार्केट परत खालच्या दिशेला आलंय. तर खाली कुठपर्यंत आलंय तर आपण सिमिलर फिबोनाचीची लेवल काढू. काय लेवल आहे आपली की शेवटच्या कॅन्डलचा लोच्या इथे पहिला पॉईंट राहील आणि पहिल्या कॅन्डलच्या हायच्या इथे आपला दुसरा पॉईंट राहील. त्याला आपण थोडंसं एक्सटेंड करून घेऊ की जेणेकरून आपल्याला इथे लेवल क्लिअर दिसतील. तुम्ही पहिला पॉईंट पाहू शकता, आपण खाली घेतला, दुसरा पॉईंट आपण हा वरती घेतलेला आहे. हे पॉईंट कसे लावता हे फिबोनाचीच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल आहे. पहिले तो व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला ही कन्सेप्ट समजेल. आता आपण सिमिलर इथे लेवल कधी मार्क केली मित्रांनो, गोल्डन लेवल आपली झिरो पॉईंट पाच ते झिरो पॉईंट सिक्सची इथे मार्क केलेली आणि आता मी याला फिबोनाचीला थोड्या वेळासाठी डिलीट करून देतो. तुम्ही पाहू शकतात परफेक्ट मार्केट त्या लेवलवर आलं, तिथे थोडा वेळ साईडवेज झाला आणि तिथून ब्रेकआउट देऊन मार्केट परत वरच्या दिशेला स्लो आणि स्टडी जायला लागलं. तर मार्केट कुठपर्यंत खाली येणार आहे याचा कधी अंदाज तुम्हाला बांधायचा असेल किंवा तुम्ही गॅपअप झालेल्या मार्केटमध्ये केव्हा बुलिश ट्रेड ॲक्टिव्ह करू शकता, तर तुम्ही या प्रकारे इथे ट्रेड ॲक्टिवेट करू शकता. या सिस्टीमनुसार तुम्ही तुमचा स्टॉप लॉस पाहू शकता मित्रांनो, याच्यावरती तुमचा बाय इनिशिएट होतो, याच्या खाली तुमचा स्टॉप लॉस आहे. स्टॉप लॉस पहा तुम्ही, स्टॉप लॉस एकदम लहान मिळतो, त्याच्या मानाने रिवॉर्ड आपल्याला खूप मोठं मिळतं. स्टॉप लॉस नेहमी आपण घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आता हे तर झालं बँक निफ्टीचं. आता मी हे तुम्हाला निफ्टीमध्ये सुद्धा किती ॲक्युरेट वर्क करतं ते दाखवतो मित्रांनो. इथे आपण निफ्टीचा चार्ट लावला आहे, पाच मिनिटाची टाइम फ्रेम लावलेली, सिमिलर आहे. आपल्याला काय करायचं, प्रिव्हियस दिवसाची कॅन्डल पाहिजे आहे आणि नेक्स्ट दिवसाची कॅन्डल पाहिजे. प्रिव्हियस दिवसाच्या कॅन्डलचा लो आपल्याला पहिला पॉईंट म्हणून घ्यायचा आहे की जो आपण या प्रकारे घेतला, आणि नेक्स्ट दिवसाच्या कॅन्डलचा हाय, दोन्ही पॉईंट आपण घेतले. प्रिव्हियस दिवसाच्या शेवटच्या कॅन्डलचा लो आणि नेक्स्ट दिवसाच्या पहिल्या कॅन्डलचा हाय. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त तिथे आपल्याला आपली रेंज मार्क करून घ्यायची आहे की जी या प्रकारे आपण इथे केलेली आहे. चालू मार्केट आहे, करंट मार्केट आहे. तुम्ही इथे पुढे पाहूही शकता की हे करंट मार्केट चालू आहे आणि आपण करंट मार्केटमध्ये मी तुम्हाला हे सांगतोय because of भरपूर ठिकाणी असं असतं मित्रांनो की जिथे जी सिस्टीम फिट होते ना तेवढा चार्ट तुम्हाला शो केला जातो, पण इथे आपण असं काहीच नाही आहे.
आपण करंट मार्केटमध्ये हे तुम्हाला मी चेक करून दाखवतोय. तर तुम्ही सिमिलर इथेही पाहू शकतात की इथे किती छान ट्रेड आपल्याला मिळाला आहे. आपण थोड्या वेळासाठी फिबोनाचीला डिलीट करू, जेणेकरून आपल्याला रेंज क्लिअर आयडेंटिफाय होईल. तुम्ही पाहू शकता जवळपास त्या रेंजपर्यंत मार्केट आला आणि तिथूनच बाउन्स घेतलाय. कधी तुम्ही पाहिलं तर पाचशे चौऱ्याण्णव आणि आपला फिबोनाचीची लेवल काय येत होती एकोणनव्वद, म्हणजे मिनिमम पाच पॉईंट तेवढं तर मार्केटमध्ये चालतं मित्रांनो. तर तिथूनच मार्केट फिरलंय आणि तुमचा स्टॉप लॉस कधी पाहिला आणि तुम्हाला मिळणारा रिवॉर्ड कधी पाहिला तर इथे तुम्हाला एक बुलिश ट्रेड ॲक्टिव्ह करता आला असता. हे केव्हा होतं लक्षात ठेवा, मार्केट अप साईडला ट्रेंडिंग आहे, मार्केट वरच्या साईडला जात आहे, गॅप अप ओपन झाल्यानंतर मार्केटने डीप मारलेला आहे आणि डीपमध्ये कधी आपल्याला बाय करायचं आहे ते कशा प्रकारे करता येईल त्याच्यासाठी तुम्ही ही टेक्निक इथे यूज करू शकतात. आणि सिमिलर मित्रांनो प्राइस ॲक्शन कधी समजायचा प्रयत्न केला तर तुम्ही पाहू शकतात की मार्केट कुठे ओपन झालं होतं, गॅप अप ओपन झालं, बरोबर वरती होतं मार्केट, कुठपर्यंत खाली आलं, जिथे प्रिव्हियस दिवसाला त्याने रजिस्टन्स घेतलेलं होतं त्याच ठिकाणी मार्केट आलं आणि तिथून बाउन्स केलेलं होतं. पहा रजिस्टन्स इथे एकदा आलं, इथे रजिस्टन्स घेतलं, खाली आलं, परत सेकंड टाइम रजिस्टन्स घेतलं आणि मार्केटने फॉल दिलेला होता. त्याच ठिकाणी मार्केट आलं आणि मार्केट परत वरच्या साईडला गेलं. हे सांगायचं कारण असं आहे मित्रांनो की तुम्ही कधी प्युअर प्राइस ॲक्शन शिकलात तर तुम्हाला कोणत्याही टूलची गरज नाही, पण तुम्ही आता नवीन आहात आणि तुम्हाला काही कन्फ्युजन होतंय प्राइस ॲक्शन समजण्यासाठी, तेव्हा तुम्ही ॲडिशनल म्हणून एखादा जो टूल यूज करू शकतात तो टूल कोणता असावा आणि तो किती परफेक्ट काम करावा त्याच्यासाठी मी तुम्हाला आज प्राइस ॲक्शन इन्क्लूड फिबोनाचीची टेक्निक ही समजावून दाखवलेली आहे. फिबोनाची टेक्निक ही ऑप्शनमध्ये पण काम करते. मी एक तुम्हाला एक त्याचं एक्झाम्पल दाखवणार आहे आणि कधी तुम्हाला अजून त्याचे एक्झाम्पल ऑप्शनमध्ये आपण कशा प्रकारे यूज करू शकतो हे कधी शिकायचे असेल तर कमेंट आल्या त्या स्वरूपाच्या आणि व्हिडिओला लाईक आले तरच मी त्यावर इन डिटेल अजून तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देईल आणि त्यामधले लहान मोठी टेक्निक आणि कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट आहे हे त्यामध्ये इन डिटेल समजावून दाखवेल. मित्रांनो इथे निफ्टीचा एकवीस हजार सहाशेचा कॉल लावलेला आहे पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. आपल्याला काय करायचं आहे, जी प्रिव्हियस कॅन्डल होती लास्ट ती ही होती आणि जी फर्स्ट कॅन्डल होती ती ही आहे. मग सिमिलर आपल्याला प्रिव्हियस कॅन्डलचा लो इथे मार्क करायचा आहे आणि नेक्स्ट कॅन्डलचा हायला आपण इथे मार्क केला आहे मित्रांनो. आता या दोन्ही कॅन्डल कधी तुम्ही मार्क केल्यानंतर तुम्हाला रेंज मिळाली, रेंज मिळाल्यानंतर तुम्हाला माहिती गोल्डन झोन आपल्याला इथे काढायचा आहे. गोल्डन झोन काय आहे, झिरो पॉईंट फाईव्ह ते झिरो पॉईंट सिक्स वन एटचा हा गोल्डन झोन काढल्यानंतर आपण आता थोड्या वेळासाठी फिबोनाची डिलीट करून देऊ. फिबोनाची डिलीट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ट्रेड किती छान मिळालेला. स्टॉप लॉस किती पॉईंटचा होता, नियर अबाउट तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तो स्टॉप लॉस आपला दहा पॉईंटचा स्टॉप लॉस इथे आपल्याला मिळतोय. आणि कधी त्याच्या अगेन्स्ट आपल्याला पॉईंट किती मिळत आहे हे कधी तुम्ही पाहायचं ठरवलं तर पहिलाच हाय घेऊ आपण. आपण नंतर एवढा वेळ बसले नाही कारण मार्केट साईडवेज झालं, तर आपण पहिलाच हाय मेजर पण केला मित्रांनो. तर एकशे पंच्याहत्तर म्हणजे नियर अबाउट आपल्याला सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर पॉईंट इथे कॅप्चर झालेले आहे. कितीच्या दहा पॉईंटच्या स्टॉप लॉसने, म्हणजे वन ऑस टू एटचं टार्गेट आपल्याला इथे मिळालं आहे. म्हणजे एका पॉईंटच्या रिस्कच्या बदल्यात आपल्याला आठ पॉईंट इथे मिळत आहे. तर फिबोनाची किती ॲक्युरेट प्रमाणे काम करते, चार्टवर तर करते, पण ऑप्शनमध्येही तिला आपण यूज केलं तर आपल्याला त्यामधनं फायदाच होणार आहे, कारण आपल्याला आपला स्टॉप लॉस माहिती होऊन गेला. भरपूर टायमाला असं झाल्यावर आपल्याला स्टॉप लॉसच माहीत नाही की आपल्याला आपला स्टॉप लॉस कुठे घ्यायचा, आपल्याला आपला स्टॉप लॉससुद्धा समजून गेला. त्यामुळे आपल्याला भीती आहे का की जाणार आहे तर दहा पॉईंट जाणार आहे, दहा पॉईंटचा स्टॉप लॉस मी घेऊ शकतोय का? आन्सर आहे तुमचं हो, तर तुम्ही ते ट्रेड ॲक्टिवेट करू शकतात आणि रिस्क टू रिवॉर्डनुसार तुम्ही ट्रेड इथे ट्रेल पण करू शकता. अशाच स्वरूपाचं कधी तुम्हाला युनिक नॉलेज हवं असेल मित्रांनो प्युअर प्राइस ॲक्शनच्या बेसवर, तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये कधी तुम्ही मेन्शन केलं की अजून आम्हाला ह्या संदर्भातले व्हिडिओ हवे, ऑप्शनच्या चार्टवर कसे ट्रेड इनिशिएट करायचे त्या संदर्भात हवे, कधी तुमचे कमेंट जास्त आले ना मित्रांनो तर मी स्पेशली एक सिरीज चालू करेल की ती फक्त आपण ऑप्शनच्या चार्टलाच कशा प्रकारे ॲनालिस करायचं आणि कुठे ट्रेड घ्यायला हवा आणि कुठून आपण एक्झिट व्हायला हवं किंवा आपला ट्रेड ॲक्टिवेट व्हायला हवा, याची इन डिटेल मी सिरीज बनवून तुमच्या समोर आणेल मित्रांनो. कधी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.